नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून पूरपट्ट्यातील माजी नगरसेवकांची बैठक माननीय उपायुक्त साहेबांच्या उपस्थितीत पार पडली. त्यावेळी नगरसेविका नसीमा नाईक, नगरसेवक अभिजित भोसले यांनी पावसाळी मुरूम आणि रस्ता पॅचवर्कची मागणी केली. त्या दृष्टीने माननीय उपायुक्त दरेकर मॅडम यांनी प्रभागाला भेट दिली. त्याप्रमाणे आज शामराव नगरला जाणाऱ्या डी पी रोडचे शंभर फुटी ते अब्दुल कलाम कॉलेजपर्यंतच्या रस्ता पॅचवर्क आणि खडीकरण कामाला सुरुवात झाली. या भागातील अंतर्गत रस्त्यांचे जागोजागी असणारे खड्डेसुद्धा मुरमीकरण करण्याचं काम सुरू आहे. यासाठी प्रभाग समिती दोनमधील नगर अभियंता अप्पा हलकुडे, शाखा अभियंता मदने आणि संबंधित अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले.